कोणाचे असतील बरं? जाऊ दे, कोणाचे पण असू दे, सापडलेत आपलेच झाले मग.
हा, बोल ना.
शेठ, आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. पुढची पार्टी 50,000 रुपये खर्च मागते. काय करू? इन्शुरन्स पण संपलाय आपला.
बरं, एक काम कर, त्या गाडीचा फोटो पाठव, मी बघतो काहीतरी.
ठीक आहे.
अरे बाळा, चोरी शिंदळकी लबाडी कधीच करायची नाही, मग देव तुला काहीच कमी पडून देणार नाही.
जाऊ दे, हे पैसे आपले नाही, ज्याचे आहे त्याला देऊन टाकू.
अरे मुलांना, पैसे सापडले तिथं, कुणाचे हरवलेत का?
नाही, माझे नाही. माझे पण.
हाँ, मेरे पैसे.
इधर ध्यान आपका, ये लो.
ये आपके जिम की फीस थी, आप रखिए. Thank you very much.
Okay. अरे हॅलो, हा बोल ना, आता काय?